हे चिमुकले चाललेले आहे शाळेतून झेंडावंदनाचा कार्यक्रम करून. तर हे आपल्या देशाचे भावी नागरिक आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि सर्वांना Kunku Tikali Kitchen या चॅनलकडून अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. तर आपला आता भारत खरंच बलसागर झालेला आहे आणि विश्वात खूप शोभून असा दिसत आहे. तर असाच भारत स्वतंत्र राहावा, बलसागर व्हावा आणि अजून सर्व जनतेला आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या परीने स्वातंत्र्य मिळावं हीच ईश्वर चरणी प्रार्थना. तर आज आहे अठ्याहत्तरावा गणतंत्र दिवस. तर सर्व मुलं गेले होते शाळेमध्ये, आमचे ऋग्वेद ऋषांकसुद्धा गेलेले आहेत. तर आज मी रात्रीपासूनच ऋग्वेद ऋषांकचा व्लॉग घ्यायला सुरुवात केली होती. तर रात्री इतका धिंगाणा मुलांचा, त्यांना झोपसुद्धा येईना, कारण उद्या झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे, शाळेत जायचे झेंडा फडकायला. तर मुलांना खूप असा आनंद होतो, आपल्यालाही आनंद व्हायचा लहानपणी. आपणही झेंडा फडक फडकवण्यासाठी कपडे धुवून ठेवायचो, इस्त्री करायचो, तांब्यात विस्तू घालून इस्त्री करायचो आणि काय काय करायचो, झेंडा आणायचो आणि पहाटपासूनच आईच्या मागं लागायचो. आईला पण लवकरच जागं करून घ्यायचं. तर ऋग्वेद ऋषांनी ही आज सकाळी सकाळी आव तर इथं ऋग्वेद ऋषांचा चाललेला आहे धिंगाणा. तर ज्योती त्यांना झोपवत आहे, पण त्यांना काही झोप येईना. खूप असा धिंगाणा चालला होता मुलांचा.
कसं लागत काय एकदा सरळ करा, अशी सरळ.
आपण ज्या देशाचे नागरिक आहोत त्या देशाच्या इतिहासाबाबत आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणे खूप आवश्यक आहे. तर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी यामधील मुख्य फरक काय आहे ते आपण आता पाहूयात. तर पंधरा ऑगस्टला पंतप्रधान झेंडा फडकवतात, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. कारण देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रपती पद हे अस्तित्वातच आले नव्हते. पंधरा ऑगस्टला झेंडा उघडलेल्या अवस्थेत दोरीने वर चढवला जातो, त्याला ध्वजारोहण म्हणतात. तर सव्वीस जानेवारीला झेंड्याची बंद घडी करून सरक फासाची दोरीची गाठ बांधून झेंडा अगोदरच वर नेलेला असतो. फक्त दोरी ओढून झेंडा फडकवला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांचा झेंडा खाली उतरवला व भारताचा झेंडा वर चढवला म्हणून त्याला ध्वजारोहण म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताचा झेंडा होताच, पण स्वातंत्र्याता स्वातंत्र्यानंतरही स्वतःची राज्यघटना अस्तित्वात येईपर्यंत अडीच वर्ष इंग्रजांच्या कायद्यानेच राज्य चालले. याचे प्रतीक म्हणून झेंडा बंद घडीत बांधून वर नेऊन दोरी ओढीत वरच्या वर गाठ सोडून झेंडा हवेत मोकळा केला जातो, म्हणून त्याला झेंडा फडकवणे म्हणतात. पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होते, तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती भवनासमोर राजपथावर झेंडा फडकवला जातो. आज भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस. इंग्रजांच्या गुलामी राजवटीतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. देशाचा स्वातंत्र्य लढा दीडशे वर्षे चालला. अखेर भारतीयांच्या प्रबळ इच्छाशक्तीने आणि कृतीने इंग्रजांना आपल्या देशातून हकलवून लावले. पारतंत्र्यात असताना प्रत्येक काळात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देशवासियांचे प्रयत्न सुरू होते. अठराशे सत्तावन्नला राणीच्या जहागिरी दरम्यानंतर देशात ब्रिटिशांचे शासन अधिक सुदृढ झाले होते. या जुलमी शासनाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मुंबई, कोलकाता, मद्रास प्रांतात विशेष प्रयत्न झाले. विविध पक्षांची स्थापना तसेच वृत्तपत्रांमधून शासनावर टीका केली जात होती. अनेकांना सरकारविरोधात बोलल्यामुळे कारागृहात जावे लागले, तरी त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले होते. म्हणून आज आपण स्वातंत्र्यता आणि आनंदात राहत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, चाफेकर बंधू यांच्यासारख्या क्रांतिकारांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करण्याचं ठरवले. इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू झाली. हजारो स्त्री आणि पुरुषांनी या लढ्यात भाग घेतला. अनेक क्रांतिकारक जोखडातून हसत हसत फासावर गेले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अखेर इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो हा आजचा दिवस म्हणजे स्वतंत्रता दिवस.
तर मैत्रिणींनो, आपण आपल्या देशात राहतो तर आपल्याला आपल्या देशाविषयी खूप अशी माहिती असायला पाहिजे. तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भरपूर अशा वीरांनी आपला देश स्वतंत्र होण्यासाठी बलिदान केलेलं आहे. तर त्या वीरांना शतशः प्रणाम. आणि आज आपण त्यांनी बलिदान दिल्यामुळं आज आपण स्वतंत्र झालेलो आहोत. तर या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक छोटीशी कविता म्हणून दाखवत आहे. डौलात फडकतो तिरंगा उंच आभाळी, डौलात फडकतो तिरंगा उंच आभाळी, भाग्यवंत सारे स्वातंत्र्य आमुच्या भाळी. किती शूर लढले किती दिल्यात आहुती, परी पत्करली नाही कधी शरणागती. घरदार संसार जीव ओवाळून टाकला, देशाप्रती लढताना अमर जवान झाला, देशाप्रती लढताना अमर जवान झाला. पाहताना स्वातंत्र्याचा उंच तिरंग्याला, स्मरा शहीद ते ज्यांनी हा मनोरा रचला, ज्यांनी हा मनोरा रचला. तेही होते सगळे गोपाल कृष्णाचेच, दहीहंडी समगणनी गगनी तिरंगा नेला उंच. वारसाने लाभले आपणास स्वातंत्र्य, महासत्ताक करू आपला भारततंत्र, महासत्ता करूया आपले भारततंत्र. तर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.